किती किलो असेल? 3-4, 4.5 किलो.
सोर हे खेकडे आहे.
अच्छा, कलरफुल कलरवाले कसे खेकडे?
हा.
ओके, सॉरी, हे लॉबस्टर नाही, मोठी कोळंबी आहे. आपल्याला लॉबस्टर सारखी दिसली. हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आणि आर्या, आर्या हां, तर मी आणि आर्या आम्ही दोघं निघालो आहोत ते ठाण्यामधील एका फिश मार्केटला.
हाय.
म्हणजे आम्ही आज एक नवीन फिश मार्केट एक्सप्लोर करणार आहोत. म्हणजे फिश मार्केट नवीन नाही आहे, फिश मार्केट जुनंच आहे, पण आम्ही पहिल्यांदा त्या फिश मार्केटला जातो आहे म्हणून आमच्यासाठी ते फिश मार्केट नवीन आहे. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळालंच असेल की ते कुठलं फिश मार्केट आहे ते. तर ते फिश मार्केट आहे ते Padwalkar Nagar Thane इथलं. आणि पडवळकर नगरचं हे फिश मार्केट आहे ते आपला मुलुंड चेक नाका आहे ना, आतमधल्या साईडचा, हायवेचा नाही तर आतमधल्या साईडचा, वागळे इस्टेट साईडचा. तर तिथून ते जवळ आहे, बाजूलाच आहे. तर आता मी आणि आर्या आम्ही दोघं आज सकाळी सकाळी निघालो फिश आणायला आणि ते मार्केट एक्सप्लोर करायला. तर चला मग आता आम्ही निघतो आणि तुम्हाला डायरेक्टली भेटतो ते फिश मार्केटला पोचल्यानंतर. चला मग. तर आता आपण पोचलो आहोत ते ठाण्याच्या पडवळकर नगर येथील फिश मार्केटला. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय हे जे शेड दिसत आहेत ना, हे सर्व आहेत फिश मार्केटचे. तर इथून स्टार्टिंग आहे आणि पाठीमागे इथे एंडपर्यंत आहे, मध्ये गाडी उभी आहे, तर लास्टपर्यंत दिसत आहे ना तिथपर्यंत हे फिश मार्केट आहे. आणि इथे मस्त आपले शेड बनवले आहेत छानपैकी, की उन्हाळ्यात पण उन्हापासून संरक्षण होतं आणि पावसाळ्यात पावसापासून. आणि छान इथे त्यांना प्रॉपर बनवून दिले आहेत शेड्स. तर चला आपण बघूया. माझ्यासाठी तर नवीन आहे, मी फर्स्ट टाइमच येतो या मार्केटला. तर आपण बघूया काय आहे ते फिश मार्केट. इथे फिश मार्केटमध्ये कोणते कोणते मासे आहेत आणि काय काय रेट आहे. का मार्केटच्या सुरुवातीलाच तुम्हाला हे मटन चिकन यांची दुकानं मिळतील आणि इथून तुमचा सुकी मच्छी पण मिळेल तुम्हाला हवी असेल तर. सुकी मच्छी कशी दिली दाजी?
हे अर्धा अर्धा किलो आहे.
हा, मग कशी?
अर्धा किलो ही 300, ही 200.
ओके, ही सुकट आहे ना?
हा, सुकट. ही पण सुकट.
ओके, 300 रुपये अर्धा किलो. हे बघा बाजून बारीक सुकट. ही पण कशी दिली?
ती जारे 300, ती बारकी 200 रुपये अर्धा किलो.
300 रुपये अर्धा किलो. ओके. आणि हे काय आहे?
सोर हे खेकडे आहे.
अच्छा, कलरफुल कलरवाले कसे खेकडे?
हा. कारण ते समुद्राचे आहेत.
समुद्राचे आहेत.
काल्या ते खारीचे असतात.
हे बघा, हे कलरवाले समुद्रातले खेकडे.
तुरे आहेत 500.
आणि हा कुठला मासा आहे?
चोर बोंबील आहे.
हे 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 काय आहे?
चोर बोंबील आहे.
हा चोर बोंबील आहे. अरे हा,
हे टोल आहे, हे लेप आहे, बांगडे आहेत.
ओके, हा टोळ मासा, हा लेपा. बांगडे तर माहिती आहे आपलं रेग्युलर आहे.
बोंबील.
आणि बोंबील, बारीक बारीक बोंबील आहे.
हे खुरवट बोंबील आहे, कोलबे.
आणि छोट्या कोळंबी आणि कर्दी ना.
पाकट आहे. हे पाकट आहे.
हा, आणि ही बघा इथे आजींकडे मोठी पाकड, मोठी नाही पण ठीक आहे. ही किती असेल? अर्धा पावणा किलो असेल ना?
नाही तेवढं होत.
नाही तेवढी.
मोठं असलं तर अर्धा किलो होतंय, बारकी पाव पाव.
बा बघा, म्हणजे आजीकडे सगळ्या प्रकारचे मासे दिसत आहेत इकडे. आपण जे नाही पाहिले तेवढे सगळे मासे इकडे दिसत आहेत आपल्याला. हे चोर बोंबील मी कधी नाही पाहिले, आज पहिल्यांदा बघितले. हां, ते येता इकडे तर या आजीकडे पण एकदा व्हिजिट करा, तुम्हाला सगळ्या प्रकारचे मासे खायला मिळतील आणि घ्यायला मिळतील. हे काय आहे?
ते एकरू आहे.
हा, एकरू.
एकरू एकरू.
ओके, हेकरू. बदलापूर
बेलापूरचं खाडीची.
बेलापूर, बेलापूर समुद्राचे मासे. हे सगळे बेलापूरवरून आणलेले मासे आहेत, बेलापूरच्या समुद्रातले. आणि मी कळव्याला राहतो.
राहते कलव्याला.
हे बघा, हे मड खेकडे एकदम खाडीतले असतात ना, हे बघा. आणि हे जिवंत आहेत, हालत हल्ले हल्ले मला वाटलं एकदम हे. आणि हे छोटे छोटे पापलेट कसे दिले दादा?
500ला 8 आहे.
500ला 8. ओके, 500ला 10 देणार.
500ला 10 दे.
आणि हे बोंबील आहेत, बोंबील कसे आहेत भाऊ?
100ला 6 7.
100ला 6, 7, 8 पर्यंत पण मिळतील. बघा इथे पण. अरे वा, मांदेली कशी दिली मांदेली?
50चे 100चे.
50च्या आणि 100च्या वाटे आहेत. आणि मोठी मांदेली आहे. अरे ये कौन सा है? ये अपना वो रेगुलर वाला नहीं है, ये कापरी वाला है ना? हाँ, ये कापरी पापलेट है. अरे कुछ कुछ समझता है. अरे आणि छोटा हेकरू होता, हा मोठा हेकरू आहे. ओके, आजीकडे छोटा हेकरू होता, हा मोठ्या साईजचा हेकरू आहे. हा, हे मोठा हेकरू आहे. शिवले कशा?
सेट 100 का 3 है.
अरे बहुत कम है रे वो.
4 करके देता बोले.
अरे कितना छोटा छोटा है बनाने. काय तुम्हाला काय शिंपले ना गारू? शिवले शिंपले जे आहे ते तुम्हाला ते विकत घ्यायला. काय काय दादा आज? हे बघा, इथे तुम्हाला हे गोड्या पाण्यातले मासे आहेत. आणि हा कुठला मासा दादा? हा कटला. हा कटला फिश.
कतला है, रू है,
रू.
वो भेटकी है.
हा कुठला आहे?
हा जितड आहे, हा पाला आहे.
ओके ओके. तर सर्व प्रकारचे गोड्या पाण्यातले मासे तुम्हाला मिळतील. आणि बघा, ही तलावातली कोळंबी.
कोलबी ना कोलबी.
आणि हे आपल्या समुद्रातले पापलेट पण आहे. त्यांच्याकडे सर्व प्रकारचे मासे आहेत. आणि या दादाचं नाव काय?
विशाल, विशाल धुरी.
विशाल दोरी. हा दादा आपला कणकवलीचा आहे. कणकवली कुठे? कसाल ना?
कसा?
हा, कणकवली कसालचा. तर चांगला आहे. आता इथला तो आपला कोकणी माणूस आपला इथे येऊन मस्त माशांचा बिझनेस करतोय.
आणि हे बघा कोळंबी पण आहे. कशी आहे मित्र कोळंबी?
ही समुद्राची कोळंबी, ही 400 रुपये किलो आहे.
हा बघा, ही समुद्रातली कोळंबी 400 रुपये किलो आणि छान आहे. बांगडे आहेत आपले सगळ्यांचे आवडते
मालवणी बांगडे.
मालवणी बांगडे. आणि मुशी पण आहे. कशी दिली मित्रा मुशी?
मोठी 200ला जोडी आहे.
200ला जोडी आहे का? आणि बांगडे कसे दिले भावा?
बांगडे 100 ते 7 आहे.
100चे 7.
7 बांगडे.
अरे वा, रेट कमी आहे, चांगलं आहे, स्वस्त आहे इकडे.
हा बांगडे
हा, आणि हा तुझा कटला फिश?
तो 220 रुपये किलो आहे. ते किलो गोड्या पाण्याचं मार्केट सगळं किलोवरती आहे.
ओके, हे ओके, गोड्या पाण्याचं मार्केट सगळं किलोवरचं आहे ना? किलोवरती. ओके. आणि हा रोहू
200 रुपये.
200 रुपये किलो. हा काळा मासा आहे का?
चला मग.
हा काळा मासा. ओके, एवढा मोठा साईज आहे, आम्ही छोट्या साईजच बघितलं नेहमी. आणि पापलेट कसे मित्र?
500.
500चे 3. आणि व्हाईट कोळंबी कशी आहे?
खेकडे पण आहे. 400 रुपये. ती पण 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. ओके. आणि ते मोदके आहेत का?
हा मग काय गावठी मग. ती
हे बघा, ही तलावातली मोदकं आहे ती.
तलावाची मोदक आहे.
म्हणजे सर्व प्रकारचे मासे तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. अजून आपण अजून पुढे बघणारच आहोत.
खेकडे पण आहेत.
आणि हे बघा खेकडे. आता हे मेल फिमेल कसं ओळखायचा? मेल आहे की फिमेल आहे?
हा मेल आहे.
हा ओके, हा मेल आहे.
ते मोठं असलं की समजायचं ती फिमेल आहे.
ओके, तुझ्याकडे सगळं मेल आहे की फिमेल आहे?
आता माझ्याकडे फिमेल नाही.
आता मेलच आहेत का?
मेलच आहे. हा,
ओके. कसे खेकडे?
खेकडे 500 रुपये किलो आहे.
500 रुपये किलो.
किलो किलो किलोमध्ये 8 पीस येतात.
किलोमध्ये अंदाजे किती येत असतील? 8 पीस येतात.
7-8 साईज वरती आहे साईज.
ओके, तर आम्ही इथे आलो तर आता दादाकडेच घेत जाऊ मासे, कारण आपला मालवणी माणूस आपला बिझनेस करतो, याला प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. हां, मराठी माणसाला नक्की प्रोत्साहन देत राहायचं असं बिझनेस करणाऱ्याला. आणि मी पण मराठी माणूस आहे, आमचे पण व्हिडिओ लाईक करत जा आणि सबस्क्राईब करत जा.
काय तुकडे करायचे आहेत काय?
मासे नाहीत वाटतं आता समुद्रात.
कमी आहेत, कमी आहेत मच्छी, कमी येते सध्या.
हां, मच्छी कमी येते ना, त्यामुळे रेट पण थोडेसे जास्त असतात ना.
हा, आता फक्त बांगडा जास्त येतोय म्हणून बांगड्याचा रेट कमी आहे.
बांगडा येतो. ओके,
आणि असं आहे की बांगडा जेव्हा जास्त येतो तेव्हा बाकीची मच्छी कमी येते.
असं असतं का? बघा इकडे मांदेली पण आहे. मांदेली वाटा कसा?
50.
50 रुपयाला. आणि हे
तो ढोंब आहे.
डोमी. आणि हा बघा, हा मोठा शार्क ना, ही बघा ही मोठी मुशी.
काय करू सांग, तो मोठा शार्क. मीडियम साईज, मीडियम साईज घेऊ का?
आपला तो कापतो तो बेबी शार्क आणि बिग शार्क.
मीडियम हे कसे मीडियम आहे?
आणि बघा इकडे मला सुरमई मिळेल.
4 आहेत मीडियम साईज.
सुरमई कशी दादा?
सुरमई सांग.
तुकड्यावर आहे 500चे 3.
500चे 3 तुकडे. ओके, 500चे 3 पीस. माशांमध्ये थोडा आपण कन्फ्यूज असतो, जास्त कळत नाही मला.
हो आहे.
ते पापड बघू नकोस मी
आणि हे कुठलं आहे दादा?
तो टोल आहे.
हा ओके, हा टोळ मासा.
सहा सहा पापलेट टाकतात ते बघ काय तुला देत नाही.
आणि ते वाम पण आहे.
बघा, यांच्याकडे पण लेपा, बांगडे. हे लेपाच बोलले ना अरे? हे लेपाच ना? हां, बरोबर. हां, लेपा, बांगडे. आणि आजकाल ना कोळंब्या खूप आहेत, प्रॉन्स तर खूप आहेत मार्केटमध्ये. हे बघा, हे समुद्रातले खेकडे, हे आणि मोठे मोठे आहेत. हे कसे दिले दादा खेकडा?
केकड़ा 200 का 6 है, ले लो 7 है.
200ला 6 आहेत. ओके. आणि ही तुम्हाला बोललो तशी गोड्या पाण्यातले मासे.
किलो पलटी का
हा.
आधा किलो 175 होता है, 170 दो.
कोणता आहे रे?
ये कटला मच्छी.
हे कटला. आणि हा हा कुठला आहे?
रुई मच्छी.
हा रुई. ओके. कसा आहे, कसा किलो आहे?
हे 180 रुपये किलो, हे 200 रुपये किलो.
ओके. तर कटला एक 200 रुपये किलो आणि रोहू 180 रुपये किलो. हे सगळे गोड्या पाण्यातले. अरे, हलवा कसा दिला मित्रा?
हलवा साहब 600 है, 550 में दिया.
550 में. और कोळंबी?
वो भी 550 में किलो, 350 में किलो.
ही मोठी कोळंबी 550 रुपये किलो आणि छोटीवाली 350. और पापलेट?
1000 का 5 है, 500 का 5.
मच्छी कमी आहे, त्यामुळे रेट थोडा जास्त आहे. ठीक आहे.
माल कम आ रहा है.
हे बघा.
कोलबी ले लो सर, 350 में किलो देता नहीं.
आणि प्रॉन्स 350 रुपये किलो. ये कौन सा है?
वो भी झींगा है.
वो कैसा है?
वो 300 में.
अरे, 350 में. ओके. आणि मांदेली? मांदेली पण भरपूर आहे आता मार्केटमध्ये. हा, आणि बांगडे तर काय आहेच आहेत, भरपूरच आहेत.
क्या लेगा भाभी?
हे काय? हे काय आहे?
ये उनका काने.
कोणचा?
वो देसी बोलते काने.
काणे. पकडणे काणे.
काटा बीटा नहीं.
हे काने. हा बिना काट्याचा मासा आहे हा.
वो भी खाने खाने में अच्छा होता है वो भी.
अरे हा, मला तो
हाँ?
खाने में अच्छा होता
खाने में अच्छा होता है. ये पहली बार देख रहा हूँ ऐसा मच्छी में.
है, खाने में बहुत अच्छा होता
हा बिना काट्याचा मासा आहे, काने मासा. हे का समुद्र काय आहे?
हाँ.
समुद्री मासाच आहे आपण. इथे हलवा कटिंग चालू आहे.
कितना करू ना.
आणि हे 600ला जोडी दिले त्याने, म्हणजे 300ला एक. चांगला रेट दिले.
तर आपण आता हलवा घेतला आहे. त्यांनी तर सांगितलं आपल्याला फ्रेश आहे, ते दाखवलं पण. आता खाल्ल्यावर आपल्याला कळेल किती फ्रेश आहे तो. हा अरू, अरे हा, तुला काय अजून घ्यायचं आहे? कोळंबी. आर्याची कोळंबी घ्यायची अजून आपल्याला. चला,
काय घेऊन बसली?
हे काय आहे? उपा, टुन्ना, टुन्ना फिश. अरू, उपा, टुन्ना फेमस फिश आहे. बोंबील नाही का मार्केटमध्ये जास्त? पण ते कमी आहेत खूप ना.
छोट्याच येतात भाऊ आता.
हां, हलवा आहे का?
हा.
मोठा हलवा कसा?
1300च आहे.
ओके. आणि सुरमई मोठी?
मोठी सुरमई 2700ची.
2700. किती किलो असेल? 3-4?
हा, 4.5.
4.5 किलो एवढी असेल ना? 4.5 किलो. बघा, हे मोठे मोठे हलवे, सुरमई पण आहे तिथे. सुरमई कसा दिला? नाही, आता अंदाज सांग ना, हा कसा दिला?
ये 1800 रुपये आहे, 700 रुपयाचे आहे, 1200 रुपयाचे आहे, 400 रुपये किलो.
ओके. किलो कसा असेल अंदाज?
किलो 750 रुपये किलो है.
750 रुपये किलो सुरमई. आणि हलवा?
हलवा 700 रुपये किलो.
हलवा 700 रुपये किलो. ओके.
छोटा ले या बड़ा ले वही.
आणि कोळंबी कशी आहे मात्र खाडे?
400 रुपये किलो खाड़ी वाला.
कसं ते बोंबील?
100 का 5 अंकल, 200 100 रुपये 6. जब ताजा बांगड़ा ऐसा देखो.
बघा, हे बघा, इथे बोंबील आहेत 100 रुपयाला 6. ठीक आहे, एका दुसरा तर लावून देतीलच ते. आणि सौंदाळे नाही ना?
है ना सौदा.
कशा आहे?
200.
6 का 200 रुपया. नाही नाही, ठीक आहे, मत लगाओ.
बस हो गया, लगा दिया.
200 रुपयाचे एवढे सौंदाळे मिळतील, 7 सौंदाळे एक लावून दिली त्यांनी. आणि बांगडे तर भरपूर आहेत, आपण बांगडे घेतले. आणि बारकी मोदकं पण आहेत. आणि बघा, इकडे रावस भेटला आपल्याला. रावस आहे ना?
हाँ,
कसा दिला?
ये आपको आएगा 1600 रुपये में.
1600 रुपये. बापरे, म्हणजे 800 रुपये किलो आहे. 2 किलो तर असेल तो. आणि पापलेट कसे?
1000 का 4.
100 म्हणजे 1000चे 5 होते, ते 1000चे 4 आले. कोळंबी आहे, बोंबील, बारकी कोळंबी.
मस्त मोठी बोंबील आहे.
ये 100 में दो आटा, ये सौंदाला है सेठ, 200 का, ये भी 200 का है.
हे बघा. आणि हे काय आहे?
ये काना है, काना.
हा काना. अरे काने नाही, काना, काना मासा. इसमें कुछ ये नहीं रहता ना, काटा बिटा नहीं रहता?
नहीं, इसमें कांटा नहीं है इसमें.
हे बघा, तुम्हाला दाखवतो, त्यातलाच बोंबील कापला.
ओके, कसा तो काना?
तो कसं माहिती काय, माझ्यात आणि गोऱ्या माणसामध्ये
200 का ये भी है, 200 का ये भी है।
ओके, 200 रुपयाला एक, 10-12 येतील पीस.
भाऊंमधला कलर आणि माझा कलर आहे ना, त्यातला फरक आहे तो, बाकी काय नाही. बोंबील एक नंबर फ्रेश.
बोंबील आहेत.
13 पीस, 13 14।
वही 10-12 आता है तेरा. हे काय आहे?
ये बोमिल है, ये ढोमा है सेठ, कोती ढोमा,
कोता कोता आहे.
कोता.
कोती ढोमा।
हा, कोतील म्हणतात त्याला.
ओके, कोतील.
हाँ।
अजून एक नवीन मासा बघायला भेटला आज आपल्याला, कोतील. ह्या मार्केटमध्ये तुम्हाला जे ऐकले नसतील ते पण मासे बघायला मिळतील.
असंच ना, बरोबर आहे ना?
बोंबील कसे दिले दादा?
100चा आहे, एक वाढवून देणार. फ्रेश बोंबील आहे एक नंबर. हे बघा,
5. मोठे मोठे लॉबस्टर पण आहे तिथे. लॉबस्टर कसे दिले दादा?
ते 500 रुपये किलो आहे, 450ला देणार.
450 रुपये किलोने लॉबस्टर. स्वस्त आहेत.
लॉबस्टर नाही आहे ते, ते लॉबस्टर नाही आहे.
नाही आहे का?
हा लॉबस्टर नाही, ती मोठी कोलबी आहे.
ओके, सॉरी, हे लॉबस्टर नाही, मोठी कोळंबी आहे.
लॉबस्टर वेगळं येतात.
आपल्याला लॉबस्टर सारखी दिसली ती. तो बरोबर.
लॉबस्टर ग्रीन कलरचं असतं, ग्रीन कलरचं असतं, डोक्यावर काटे असतात.
हां,
ते डोकं जे आहे ते खेकड्यासारखं असतं आणि बाकीचा पाठीमागचा भाग कोलंबीसारखा असतं.
ओके. आपल्या त्या ह्या ह्याच्यात आहे, वर्सोवाच्या ह्याच्यात बघ, ती 500 रुपयाला एक लॉबस्टर सांगत होती, एकच होतं तिच्याकडे. हा, तो लॉबस्टर आहे बरोबर.
ते लॉबस्टर काटे
ते 500 रुपयाला एक सांगत होते आम्हाला.
महाग आहे ते भरपूर.
हा,
जागेवरती 900 रुपये किलो विकलं जातं ते.
ओके. माकलं पण आहेत. माकलं कशी दिली दादा?
ते 200ला वाटा लावून देणार एक.
ओके, 200ला वाटा किलोने. तर चला, इथे या मार्केटचा एंड होतो. आपण स्टार्ट टू एंड बघितला. इथे बोंबील पण घेतले आहेत संजय दादाकडे. ॲक्च्युली हे अर्नाळ्याचे आहेत, आपले लोकल पालघरचे. आणि यांच्याकडे जीपेची सुविधा पण आहे. कॅश नसेल तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. जिकडे जीपे होऊ शकतं. म्हणजे सगळं डिजिटल झालं आहे आता फिश मार्केट पण सगळे. आणि यांच्याकडे गोड्या पाण्यातले, समुद्रातले सगळे मासे मिळतील. तर तुम्ही पाहिलं की आपण स्टार्टपासून असा राऊंड मारत आलो, कोणती कोणती फिश इथे अवेलेबल आहे, कोणत्या कोणत्या रेटने येते. आणि आता आपण इथे एंडला आलो आहोत आणि आपण पण थोडेफार मासे घेतले विकत आपल्या घरच्यासाठी. आणि चांगलं मार्केट आहे आणि डिपेंड आहे की त्यावेळेला कोणते मासे अवेलेबल आहेत आणि काय रेटने आहेत ते. तर आजचा रेट मी तुम्हाला दाखवला आपल्या या व्हिडिओमार्फत की ह्या पडवळकर नगरच्या फिश मार्केटमध्ये काय रेट चालू आहे ते आणि कोणते मासे अवेलेबल आहेत ते. आता कसं आहे, मी जे रेट सांगितलं तर थोडं 19-20 होऊ शकतं, म्हणजे कमी जास्त थोडंफार होऊ शकतं, असं नाही की ते फिक्सच राहील. आणि या दादांकडे जो माल असतो ना, तो सर्व अर्नाळ्याच्या समुद्रातला किंवा नायगावचा आहे, त्यामुळे एकदम तुम्हाला ताजेच मासे मिळतील इकडे. आणि आज फ्रायडे थोडे कमी मासे आहेत, पण तुम्ही जर संडेला आलात तर अजून बरेच ऑप्शन्स मिळतील यांच्याकडे. करली, सुरमई, अजून मुशी, बरंच काय काय मिळेल यांच्याकडे. तर तुम्ही येऊन नक्की व्हिजिट करा इकडे आणि या मार्केटला या. आणि हे आपल्या मुलुंड चेकनाक्यापासून जवळ आहे, त्यामुळे इथे मुलुंडचे पण भरपूर कस्टमर येत असतात आणि ठाण्यातले तर आहेच, वाघ इस्टेटमधले.
आणि तुम्ही हे बघितलं, हे बघताय फिश मार्केट. ह्या मार्केटमध्ये UP बिहारचे पण बसतात विकायला आणि आपले मराठी पण बांधव आहेत. तर तुम्ही सर्व प्रकारचे मासे विकतायत. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की असं होतं आपलं Padwalkar Nagar Thane इथलं फिश मार्केट. आणि हे फिश मार्केट जसं मी तुम्हाला सांगितलं की मुलुंड चेकनाक्यापासून पण जवळ आहे आणि आपलं पासपोर्ट ऑफिस आहे ठाण्याचं, तिथून पण जवळ आहे. तिथे कोणालाही विचारलं तर कोणी सांगेल तुम्हाला पडवळकर नगरचं फिश मार्केट, की ह्या मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे फिश आणि काय काय रेटने आहे ते तुम्हाला मी दाखवलं. आणि ते पाहिलं तुम्ही त्या एंडपासून त्या एंडपर्यंत पूर्ण आहे फिश मार्केट, शेडवाला आहे. त्यामुळे तुम्ही कधी आला तरी काही प्रॉब्लेम नाही. वर्षाचे 365 दिवस चालू असतं, पण बुधवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी जास्त मासे मिळतील तुम्हाला, कारण इथे काही 3-3 दिवस लावणारे पण लोक आहेत. तर काही मराठी आपले जे विकणारे आहेत मराठी बांधव, ते बुधवार, शुक्रवार आणि रविवार या तीनच दिवशी इथे येतात मासे विकायला आणि काही आहे ते रोज बसतात. तर वाराच्या दिवशी आला तर तुम्हाला जास्त ऑप्शन्स मिळतील माशांचे. तर ठीक आहे मित्रांनो, आता आपला व्हिडिओ आपण इथेच थांबूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर मग असंच भेटू पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.